भारताच्या इतिहासात एक असं व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी शतकानुशतकं दडपल्या गेलेल्या, उपेक्षित झालेल्या समाजाला आवाज दिला, ज्यांनी लोकशाहीला केवळ राजकारणापुरती मर्यादित न ठेवता तिला सामाजिक न्यायाची दिशा दिली. तो महान विचारवंत, समाजसुधारक आणि संविधान निर्माता म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बाबासाहेबांनी आरक्षण, सामाजिक न्याय आणि समतेबद्दल दिलेले खरे विचार समजून घेणार आहोत, मूळ भाषणाच्या संदर्भासहित.
सभासदाहो, भारतामध्ये आपण लोकशाही आणली आहे, पण मी सांगतो, फक्त राजकीय लोकशाही पुरेशी नाही. लोकशाही टिकण्यासाठी सामाजिक लोकशाही असणे आवश्यक आहे. राजकीय अधिकार सर्वांना दिले, मतदानाचा हक्क सर्वांना दिला, पण जर समाजात समानता नसेल, जर काही लोकांना स्पर्शही करायला परवानगी नसेल, तर ही लोकशाही कधी टिकणार नाही. संदर्भ CAD Volume 11, 25 November 1949. On the social plane, we have in India a society based on graded inequality.
आज आपण आरक्षणाबद्दल चर्चा करत आहोत. काही जण म्हणतात, आरक्षण का द्यावे? गरीब ब्राह्मण, गरीब मराठा, गरीब कुणबी हे सुद्धा गरीब आहेत, त्यांनाही संधी हवी. मी म्हणतो, गरिबी हा प्रश्न वेगळा आहे. गरिबांना सरकारने मदत करावी, शिष्यवृत्ती द्यावी, कर्ज द्यावं. पण आरक्षणाचा प्रश्न फक्त गरिबीचा नाही. संदर्भ States and Minorities, 1947. आंबेडकरांनी आर्थिक व सामाजिक अन्याय यांच्यातला फरक स्पष्ट केला आहे.
आरक्षणाचा प्रश्न आहे शतकानुशतकं दडपल्या गेलेल्या समाजाचा. जे लोक स्पर्धेतून, शिक्षणातून, सत्ता व संपत्तीपासून जाणीवपूर्वक वंचित ठेवले गेले, ज्यांना स्पर्श करायलाही परवानगी नव्हती, त्यांना जर संधी न दिली तर ते कधीही वर येणार नाहीत. संदर्भ Annihilation of Caste, 1936. Hindu society is a house divided against itself. The depressed classes must be given safeguards.
आरक्षण म्हणजे इतरांवर अन्याय नाही, तर शतकानुशतकं वंचित राहिलेल्यांवर न्याय करणं आहे. आरक्षणाशिवाय ते लोक मुख्य प्रवाहात कसे येणार? आम्ही आरक्षण दिलं आहे कारण आम्हाला हे लोक वेगळे ठेवायचे आहेत म्हणून नाही, तर तुम्हीच त्यांना मुख्य प्रवाहात सामील करून घेतलं नाही म्हणून. जोवर ही दरी मिटत नाही, तोवर विशेष तरतुदी गरजेच्या आहेत. संदर्भ CAD Volume 7, 30 November 1948. The Scheduled Castes are not asking for privileges, they want safeguards.
आणखी एक सांगतो, आरक्षण कायमचं नाही, ते तात्पुरतं आहे. ज्या दिवशी हा समाज इतरांप्रमाणे उभा राहील, समानतेनं जगेल, त्या दिवशी आरक्षणाची गरज उरणार नाही.
आरक्षण हे फक्त शैक्षणिक, रोजगार आणि राजकीय क्षेत्रात संधी मिळवण्यासाठी आहे. हे कोणाच्या विरोधात नाही. हा समाज न्यायाने उभा राहावा, समतेने जगावा म्हणून ही तरतूद केली आहे. माझं ठाम मत आहे, सामाजिक न्यायाशिवाय भारतात लोकशाही टिकणार नाही. राजकीय स्वातंत्र्य मिळालं, पण जर सामाजिक समता आली नाही, तर हे स्वातंत्र्य टिकणार नाही.
आरक्षण ही त्या समतेकडे जाण्याची एक पायरी आहे.
संदर्भ म्हणजेच रेफरन्सेस. 1. Constituent Assembly Debates, संविधान सभा चर्चा, व्हॉल्यूम 2, 29 ऑगस्ट 1947, व्हॉल्यूम 7, 30 November 1948, volume 11, 25 November 1949. 2. Annihilation of Caste, 1936, जातीव्यवस्था नष्ट करण्याबद्दलचं महत्त्वपूर्ण भाषण. 3. States and Minorities, 1947, सामाजिक न्याय आणि आर्थिक लोकशाही याबद्दलची मांडणी.
संविधान सभा भाषणे थेट संदर्भांसहित. 1. संविधान सभा, 25 नोव्हेंबर 1949, शिवराजा भाषण. विषय आहे राजकीय लोकशाही पुरेशी नाही, सामाजिक लोकशाही ही गरजेची आहे. मुख्य उक्ती आहे, "On the social plane, we have in India a society based on graded inequality, which is the worst kind of inequality. If we continue to deny equality in our social and economic life, we will put our political democracy in peril." Reference आहे CAD volume XI, 25 November 1949.
2. संविधान सभा, 30 नोव्हेंबर 1948, आरक्षणावरील भाषण. विषय: अनुसूचित जातींना संरक्षण आणि आरक्षण का द्यावं? मुख्य उक्ती: The Scheduled Castes are not asking for any special privileges. What they want is adequate safeguards. Reference CAD volume 7, 30 November 1948.
3. संविधान सभा, 29 ऑगस्ट 1947. विषय आहे शोषित समाजासाठी विशेष तरतुदी का? मुख्य उक्ती आहे, "It is the Scheduled Caste who have been the object of tyranny, oppression and social inequality. Unless we make provision for their adequate representation, they will not get a fair deal." Reference आहे CAD volume 2, 29 August 1947.
पुस्तकातील महत्त्वपूर्ण संदर्भ. Annihilation of Caste, 1936. Theme: जातीव्यवस्थेवर तीव्र टीका, वर्गीय विभाजन हेच समस्येचं मूळ. मुख्य उक्ती: Caste is not merely a division of labour, it is a division of labourers. To remove this inequality, special measures are essential.
States and Minorities, 1947. Theme: अनुसूचित जातींना सामाजिक तिरस्कारातून वाचवण्यासाठी, समानता मिळवण्यासाठी संरक्षणात्मक उपाय. मुख्य विचार: अनुसूचित समाजाची सामाजिक तिरस्कारातून सुटका करण्यासाठी आरक्षण आणि सरकारी संरचना आवश्यक.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर आरक्षणाविषयी विचार, संकलित भाषणरूप.
भारतामध्ये काही समाज आहेत ज्यांना शतकानुशतकं अस्पृश्यता, सामाजिक बहिष्कार, शिक्षण व सत्ता यांपासून वंचित ठेवण्यात आलं. हे लोक जर स्पर्धेला सामोरे गेले तर कधीही पुढे जाऊ शकणार नाहीत. म्हणूनच त्यांना संधी मिळावी म्हणून त्यांच्यासाठी नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये विशेष तरतूद केली आहे. हे आरक्षण कायमचं नाही, तर जोवर हे समाज मुख्य प्रवाहात येत नाहीत तोवरच ते असणार आहे. आरक्षणाचं कारण फक्त दारिद्र्य नाही. गरीब ब्राह्मण किंवा गरीब मराठा हा मागास नाही, पण अस्पृश्य हे इतिहासात सामाजिकदृष्ट्या दडपले गेले आहेत. त्यांना मुख्य प्रवाहात आणणं ही राज्याची जबाबदारी आहे. आरक्षणामुळे इतरांना अन्याय होत नाही, कारण ज्यांनी शतकानुशतकं संधी गमावली त्यांना संधी देणं म्हणजे न्याय आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे जमीन, सत्ता, शिक्षण यांचा अधिकार आहे त्यांना आरक्षणाची गरज नाही. आरक्षण फक्त सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाला आहे. पुढे जाऊन जर समाजामध्ये खऱ्या अर्थाने समता आली तर आरक्षणाची गरज उरणार नाही.
मित्रांनो, बाबासाहेबांनी आरक्षण दिलं ते कोणाचं नुकसान करण्यासाठी नव्हतं, तर शतकानुशतकं अन्याय सहन केलेल्या समाजाला न्याय देण्यासाठी होतं. त्यांचं स्वप्न होतं समानतेवर आधारलेला भारत. आज आपण त्यांचं भाषण वाचतो, त्यांचे विचार ऐकतो, पण खरी जबाबदारी आहे ते त्यांना प्रत्यक्ष आयुष्यात उतरवण्याची. आपण विसरू नये, सामाजिक न्यायाशिवाय भारतातील लोकशाही टिकू शकत नाही. आणि आता याच संदेशासह हा व्हिडिओ येथेच संपवतो.